नमस्कार मित्रांनो, आदू आत्ताच झोपलेला आहे आणि आमच्या आदूला भेटायला कोण आलं माहिती का आज? आज आदूची आत्या आलेली भेटायला.
आज रविवार आहे ना, मग आले. पाचवीला आले होते, परत आलेच नाही. म्हणून यावा बाळाला भेटायला, आठवण येत होती. परत आदू म्हणून दहा बारा किलोमीटरवर राहते आत्या आणि येत नाही मला भेटायला, म्हणून आले.
मित्रांनो, वडिलांचा पाय तीन चार दिवसापासून दुखत होता आणि आज जरा जास्त दुखायला लागला. हे पहा, जरा सूज आलेली आहे पायाला.
दाखव दादा, हे वर सूज आहे आणि हे खाली बघा ना त्याचं अवधान.
हो, मागच्या वेळेस अं, त्यांचा ॲक्सिडेंट वगैरे झाला होता आणि त्यामुळं तेव्हापासून हे सूज वगैरे येते त्यांच्या पायाला.
दादा, किती वर्ष झालं ऍक्सिडेंट झालेला?
ॲक्सिडेंटला वीस वर्ष झाले त्यांच्या, पण ती सूज आता उतर वयात गेल्यामुळं चालू झालेली.
ऍक्सिडेंटच्या मागच आहे मोटरसायकल.
दादा, त्याला तुम्ही पक्का इलाज का नाही करीत एकदाच?
काय करायचं आता, ती गाठच आहे फक्त तेवढी.
अहो, ही गाठ आहे, पण एकदा त्यांनी तुम्हाला ससूनला नेलतं. अं, तुम्ही
आणि ते मध्ये आलो निघून.
मध्येच निघून आले तर काय इथं पाणी काढलं बरं का इथून.
हम्म.
बा दाखव इथून इंजेक्शनच्या खुणा इथं बघ. कुठून आहे दादा? हा, इथून पाणी काढलं होतं बरं का. आणि अं, त्यांनी तेवढं पाणी काढलं आणि त्यांचा पाय हलका झाला का ते परत गेलेच नाही. म्हणले चला आपलं आता मला लय पासा पाय राहिलाय, चला आता घरी, चला आता घरी. आणि पूर्ण इलाजच नाही केला, नाही तर तिथं पूर्ण इलाज झाला असता. आणि अं, आता परिस्थिती काही सगळ्यांची सारखी नाही. खाजगी दवाखान्यात जाऊन इलाज करायला लाख रुपये घालायला, तिथं होतंय सरकारीत ना, तर तिथं करीत नाही. लगेच घरी यायची गाई. सरकारी काय आपल्या घरचं आहे का? आठ आठ दिवस राहावंच लागतंय दवाखान्यानी. त्यांना वाटतं काम नाही बुडायला पाहिजे माझं. है ना दादा?
हा ना.
त्यांचे मॅडम आहेत ना कामावर.
त्या मॅडम मॅडम काय खाते होय तुम्हाला?
आठ दिवस सुट्टी घ्या म्हणलं होतं, नाही घेत सुट्टी.
हा, सुट्टी घेत नाही, काय नाही.
आणि बसतात पाय धरून, मग परत पाय दुखतो, पाय होतो ते होतो.
कसला पाय सुजलाय तो.
किती सुजलाय तो पाय. हम्म.
आता काय.
सुट्टी घ्या आठ दिवस, आपण जाऊ दवाखान्यात.
आणि अं, तुम्ही कमेंट करून सांगा याला काही दुसरा इलाज आहे का म्हणून, किंवा असं होईन का हा व्यवस्थित काही वेगळा इलाज करून. मला तर नाही वाटत, पण काही तुम्हाला माहित असलं एखादा दवाखाना वगैरे कुठं दुसरा चांगला आहे पायासाठी
मित्रांनो, कमेंट करून सांगा मला, चांगला आहे का तुमच्या नजरेत दवाखाना असला तर.
ना पुणे जिल्ह्यात, नगर जिल्ह्यात.
धन्यवाद. धन्यवाद.